नमस्कार, मी ॲडव्होकेट आकाश कापुरे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बोगस जमीन व्यवहार आणि फसवणूक याबाबत माहिती घेणार आहोत. तर आजच्या या विषयासंदर्भात तर बोगस जमीन व्यवहार आणि फसवणूक याबाबत ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आपणास माहिती देतील.
तर नमस्कार मित्रांनो, आता आज आपल्या कापुरे वकील साहेबांनी जसं सांगितलं की जमिनीचे बोगस व्यवहार म्हणजे काय याबाबत आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तर जमिनीचे बोगस व्यवहार म्हणजे कापुरे साहेब, तर जमिनीचा बोगस व्यवहाराचा अर्थ असा आहे की तुमच्या नावावर जमीन नसताना, तुमच्या ताब्यात नसताना, म्हणजेच तुमचा कब्जा नसताना जमिनीचे व्यवहार करणे किंवा इतराला ती जमीन माझी आहे हे भासवून त्याच्याकडून पैसे उकळणे हा एक बोगस व्यवहाराचा पहिला प्रकार आहे. त्याचबरोबर बोगस व्यवहारामध्ये जमिनीचा मालक दुसराच व त्या जमिनीच्या मालकाच्या नावाने duplicate Aadhaar card, PAN card म्हणजे त्या व्यवहारासाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे डुप्लिकेट बनवून त्या कागदपत्राचा वापर करून आपल्याला एखादी प्रॉपर्टी विकत देणं म्हणजे फसवणूक करणं हा एक जमिनीच्या बोगस व्यवहाराचा दुसरा प्रकार आहे. त्याचबरोबर जमिनीचा बोगस व्यवहार अजून एक प्रकारे केला जातो. तिसऱ्या प्रकारे म्हणजे की एखादी प्रॉपर्टी माझी आहे, माझ्या पाहुणेरावळ्यांची आहे, माझ्या नातेवाईकांची आहे आणि ती प्रॉपर्टी माझ्याच ताब्यात आहे आणि सदरची प्रॉपर्टी मी तुम्हाला विकत देईन म्हणून लोकांकडून पैसे घेणे व त्यांचा नंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये न राहणे हा सुद्धा एक फसवणुकीचा प्रकार आहे. त्याचबरोबर एखादी प्रॉपर्टी अगोदर एखाद्या व्यक्तीला विक्री करणे व त्याची सातबारा उतार्यावर नोंद न लावता सदरची नोंद न लावल्याचा फायदा घेऊन तो सातबारा परत एकदा विक्री करणे अथवा सदर खरेदी खताच्या अगोदर एखाद्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी नोटरी अथवा पेपरवरती अन्य कुठल्याही मार्गाने त्यांना चाटेगताचा, इसारपावतीचा व्यवहार करून त्यांच्यासोबत तो व्यवहार ब्रेक करून आपल्यासोबत व्यवहार करणे हे अशा प्रकारचे विविध फसवणुकीचे प्रकार आहेत.
जर साहेब अशी फसवणूक झाली असेल किंवा त्यांनी फसवणूक केली, ज्यांनी फसवणूक केली त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होतो का?
हो, तर एखाद्या जमिनीमध्ये आपण व्यवहारामध्ये अथवा कशातही जर फसवलं गेलं असेल तर त्यासाठी आपल्याला तर एखादी मिळकत आपल्या नावे नसताना अथवा इतर व्यक्तींची नावे वापरून जर आपण चुकीचे दस्त केले असतील तर त्याबाबत आपल्याला फौजदारी केस दाखल करता येईल.
साहेब, अशा फसवणुकीपासून जर नागरिकांना अशी फसवणूक टाळायची असेल तर काय उपाययोजना कराव्या लागतील?
बरोबर. तर महत्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या जर आपल्याला फसवणुकी टाळायच्या असतील तर ती जी प्रॉपर्टी आपण खरेदी करतोय त्या प्रॉपर्टीचा सातबारा उतारा घेऊन त्या सातबारा उतार्यावरील त्या माणसाचे नाव अथवा त्या व्यक्तीचे नाव कसे आले याबाबत आपण पाहिले पाहिजे. परंतु त्याचे नाव त्या प्रॉपर्टीवर कसे आले हे पाहण्यासाठी आपल्याला त्या सातबाऱ्यावरील जे संपूर्ण सहाडं आहेत ते सहाडं काढावं लागतील आणि सब रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन त्याचा सर्च रिपोर्ट घ्यावा लागेल. सर्च रिपोर्ट घेतल्यानंतर त्या मालकीबाबतचा आपला जो काही शंका आहे ती शंका दूर होईल. त्याचबरोबर आपण एखादी प्रॉपर्टी घेतोय तर ते प्रॉपर्टी घेत असताना कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये आपण 7 दिवसाच्या मुदतीमध्ये एक नोटीस दिली पाहिजे, जाहीर प्रसिद्धीकरण केलं पाहिजे की सदरची प्रॉपर्टी आपण परचेस करतोय आणि कोणाची काही हरकत असेल तर त्यांनी या 7 दिवसामध्ये हरकत घेण्यास काही हे नाही आहे म्हणून. त्याचबरोबर ज्या व्यक्तीबरोबर आपण व्यवहार करत आहोत त्याच्या ओळखपत्राची, ओरिजिनल ओळखपत्राची शहानिशा करा आणि तो व्यक्ती कोठे राहतो, त्याचा कायमचा रहिवाशीचा पत्ता कोठे आहे याबाबत शहानिशा करा. म्हणजे त्याला दिलेल्या अमाऊंट बाबत जर आपल्याला चौकशी करायची झाली तर त्याचा कायमचा पत्ता आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तसेच यासोबत आपण व्यवहार करताना त्याच्यासोबत जे पेपर पब्लिकेशन करतोय आणि 7 दिवसाची मुदत आहे त्यामध्ये आपण नोटरी समोर एखादा दस्त नोंदवू शकतो. त्या दस्तामध्ये आपण झालेल्या व्यवहाराबाबत संपूर्ण उल्लेख करावा, त्याचा फोटो घ्यावा, त्याची सही घ्यावी, त्यासोबत 2 साक्षी.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.